गावकथा देवकथा प्रस्तुत करीत आहे बनेश्वर महादेवाची रहस्यमय आणि पवित्र कथा. ही कथा आहे पुण्यातली. बनेश्वर महादेव मंदिर हे पुण्यातील पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातील राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं आहे. हे मंदिर सिंहगड आणि पुरंदर डोंगराच्या मधोमध खोल कुशीत लपलेलं आहे. बनेश्वर महादेव कोण आहेत? हे एक स्वयंभू शिवलिंग आहे, म्हणजे शिवलिंग मानवी हस्तक्षेपाशिवाय स्वयं उत्पन्न झालेलं आहे असं मानलं जातं. बनेश्वर नावाचा अर्थ आहे वनात वास करणारा ईश्वर, म्हणजे जंगलातील महादेव. मंदिराचा परिसर हे मंदिर दाट जंगल, निसर्गरम्य टेकड्या आणि शांतता यामध्ये लपलेला आहे. आजूबाजूला पावसात निर्माण होणारे छोटे धबधबे, दाट झाडी, पक्ष्यांचा किलबिलाट हे वातावरणाला अजून पवित्र बनवतात. येथे पोचण्यासाठी थोडं चढाव आहे आणि पण निसर्गप्रेमींसाठी आणि भक्तांसाठी हे एक अविस्मरणीय क्षण आहे. याचं धार्मिक महत्व पण आहे. श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला आणि सोमवारच्या दिवशी इथे मोठ्या संख्येने भाविक येतात दर्शनासाठी. अनेक साधू संतांनी येथे तपश्चर्या केली असल्याची गावकरी सांगतात. असं म्हणतात की इथे मागितलेलं मनोकामना पूर्णच होते, म्हणून भाविक नित्यनियमाने इथे येतात. आणि इथे जायचं कसं तुम्हाला हे पण थोडं सांगतो. पुण्याहून वेल्हा तालुक्यात बसने किंवा गाडीने जाऊ शकता. तिथून पुढे गेलं की स्थानिक मार्गदर्शन घेत जंगलातून चालत मंदिराकडे गाठावे लागते. हा रस्ता थोडा चढायचा असून निसर्गरम्य आहे. आणि ही कथा इथं संपली. तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.